Ice cream ice cream. सध्याच्या घडीला रील स्टार होले, आता डायरेक्टर बनलेला आहे जयेश सुतार. सुवर्ण महोत्सव दोन हजार सव्वीस वर्ष पन्नासावा आणि खूप आनंद होतो. असाच घडत राहावा कार्य आमच्या हातून. पन्नास. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा विनूच्या ब्लॉगमध्ये. सुवर्ण महोत्सव दोन हजार सव्वीस वर्ष पन्नासावा, तर काहीतरी खास आणि पालखी पण आली गावानं, आमच्या जत्रा आहे, तर तुम्हाला दाखवतो सगळा. चला मित्रांनो, पालखी आले. पालखी एकदा मंदिरात पोहोचली का डबल आपण कुर्ता घालून शर्टावर येऊ बाबा. बघू शकता तेजस धनगर आणि ऋषी माले कसं कुर्ता घालून गेले आणि आमदारासारखा. तर बघू शकता मुकाकानी पाण्याची व्यवस्था ठेवलेली आहे. जलसेवा हीच ईश्वर सेवा. तर चला नवनाथ काकाच्या दुकानावाले नमस्कार. चला बघू शकता पालख्या बिलक्या काढलेल्या आहेत, तर जाऊ बघायला. आज कुर्ता गँग असती दिसणार आपल्याला, वाईट वाईट दिसतात.
घटी कोणा एक नाथे
तर बघू शकता पोरा पण इथे जमा झाले आहे. बघू शकता अख्खे अख्खे कुर्ता गँग दिसते, कुर्ता गँग. कापूर भेटो. चला दर्शन झालेलं पालखीचा.
लगेच व्हायरल होती.
हे वा वा बेटे वा, एक नंबर एक नंबर, तसाच राहा.
तिकडे भेट.
हा
शर्तीवाली बॉटल
ए चल रे, चल रे, आपल्याला जायचं शर्तीन जायचं.
बघायला बॉडी दाखव, बॉडी.
चल, तो रागा बघतोय, चल रे जाऊ चल.
ना फोटो काढ ना एक एक फोटो काढ.
चला मित्रांनो, सात वाजलं, गावानच पालखी आली. थोड्याच वेळानं
आई नको रे, अरे बाई नको ना.
बघू शकता मल्हार त्यांच्या घराच्या मा समोरच जत्रा आहे. मल्हारला टेन्शनच नाही. बघू शकता पालखीची वाट बघता. हाय हाय हाय. बघू शकता त्यांच्या घराजवळच आहे जत्रा, अंगण्यानं. तर मल्हार भाई मला जा पालखीला ये.
बघू शकता जत्रा पोरींचाच सामान आहे जास्ती. आता पहिले पाया पडायला जाऊ, मग आपण जत्रा एक्सप्लोअर करू. काय म्हणाले सट्टा?
यंदा आमची फेट जत्रा भरलेली आहे, यंदा खूप आनंद झालेला आहे आम्हाला.
हा हा बघू शकता.
बघू आता पुढे जाऊन काय हा, हे बघ इथं परला आहे, इथं सगळे ते बघा, असं टाकू.
हा हा
हा, हे बघ, हे सगळे जा ब्रो. आई आणून घ्या फिटवाल्याचे मेकअप.
हाय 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 हा
सुरेखा गांभीरे. Bye bye.
माझी उपसरपंच
चला पोरा पहिले पाया पडायला जाऊ. चायनीज बिनीस आले, सगळं आले.
बोल ना.
बघू शकता पचास तोला घातलेले, पचास तोला.
त्याच्या आईचा जगन आलेला आहे.
हे बाबा. तर मित्रांनो डेकोरेशन बघू शकता, अख्खं चक्क आठ घंटे लागले डेकोरेशन करता करता, अख्खा सेटअप करता करता. त्याचा ब्लॉग टाकलेला आहे, तर बघायला विसरू नका. डेकोरेशन कसं झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघू शकता पोरांची मेहनत काम आली, एवढा भारी डेकोरेशन खतरनाक दिसतं. हाय हाय.
एस्टेटिक बॉय
चला लगेच चला, खिचडी का आला? ए राखे लगेच खिचडी का आला? जास्ती नाही, दोन प्लेट. चायनीज कुठं. सुवर्ण महोत्सव दोन हजार सव्वीस, वर्ष पन्नासावा, आणि खूप आनंद होतो. असाच घडत राहावा कार्य आमच्या हातून.
पन्नास आता विनू भाई पाया पडतोय.
बघू शकता अतिशय सुंदर असं मोर काढलेले मोर.
आपल्या या कार्यक्रमाकरिता काही मान्यवर लोक आलेले आहेत, त्यांना आपण आमंत्रण दिलेलं आहे. त्यांनी आपल्या व्यासपीठावर येऊन बसायचं आहे. टाळ्या वाजवा सर्वांनी. चला
चला मित्रांनो, आता थोड्याच वेळाने लाईट बंद करतील. दीप महोत्सव करायचा आहे वर्ष पन्नासावा म्हणून.
हा ते आहे, ऐका जरा, महाराज सांगतात.
आमचा पन्नास वर्ष आहे म्हणून आम्ही दीप ज्योतिर्लिंग करीत आहे, तर तुम्ही बघा.
लाईट बंद करा आणि सगळ्यांनी बोलायचं. अविवेकाची काजले, विवेकाची काजले
या महाराष्ट्रामध्ये जेवढी चांगली कामं होतात, जेव्हा आपल्या महाराष्ट्राचा नाव जगामध्ये होतो तेव्हा या जगातल्या साधू संतांना तो दिवस दिवाळी सारखा वाटत असतो.
पांडू.
मनवेदला माझा कोणी अवतर पांडुरंग.
पहिले खाऊन आला तिकडच्या मागच्या. हा चला
रांगेमध्ये बसा.
चला मित्रांनो, खिचडी आहे त्याच वाराला घेतली पाहिजे बालदिंडी. आता थोड्याच वेळानं वाराला सुरुवात होईल. तर चला वारून पण झालेलं आहे. पहिले दूध घेतलेलं आहे. खिचडी कशी झाली बघू आता, टेस्ट करू आपण. खिचडी पण घेतलेली नाही. दूध आवरा भारी लागते ना माझा नलास काम पच्चीस आवरा खतरनाक लागतं. आणि याचा आठवा आहे, त्याचा चौथा आहे, नाही याचा एकच होता, एकच होता.
रसमलाई पहिला
पाहू शकता पोरं पण आलेले अख्खी खिचडी आणि दूध प्यायला. पाहू शकता सगळ्यांचा एक एक दोन दोन गालाच झालेला आहे.
राकेश होता आला बघ नशीब आता होईल.
याचा पाचवा गालाच आहे मला माहित आहे. पंकजचा पहिलाच आहे, याचा पहिला आहे, कांद्याचा पण पहिलाच आहे. तुझा माहित आहे म्हणा नववा आहे. मयूर बघ, मयूर बघ. बघू शकता केऊ उर्फ सावकार, सापेगावचे सावकार. तर चला आता
ते आपण व्हिडिओ बनवूया ना.
तर आता थोड्याच वेळेला म्हणजे आता कवा चालवल मलाच माहित नाही. किती लेट आहे वाटतं, मला वाटलं लवकर आहे, सात ते नऊ आहे काय, पण नाही लेट आहे. कीर्तन किती वाजता आहे रे?
कीर्तन आपल्याला माहित नाही, नऊ ते अकरा वाटतं कीर्तन आहे, तर बघू शकता नऊ ते अकरा
नऊ ते अकरा. नाही इकडे सेटअप रेडी आहे. बुवा राखे आहे कीर्तनकर.
हॅलो
तुम्ही आज कीर्तन सेवा दिली त्याबद्दल धन्यवाद.
कीर्तन सेवा दिले त्याबद्दल धन्यवाद मयूर.
पाकिट द्या ना, पाकिट द्या ना.
पाकिट अहो महाराज पाकिट कुठे आहे? पाकिट नाही रे थांब.
तुम्ही तीन दिवसानंतर पहिल्यांदा टपकल्यात आमच्या कार्यक्रमामध्ये, त्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आणि तिसरा तिसरा सत्कार इथं पूर्ण होत आहे भावेश पाटील यांचा.
बघू शकता जत्रा केवढी भरली, पब्लिक बघा, पब्लिक पब्लिक.
Vinu bye bye. उद्या येतोच पांड्या जोडीने बिडीने. घे रे घे विनू त्याला घे.
अरे निके सोडा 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 सोडा. बघू शकता सगळी पोरा वावल्या सगळी धावल्या, कारण की इथं थोड्या वेळाने डाव बसणार आहे सट्ट्याचा. हो हो बाबड्या भाईची नवीन खरेदी, ट्रेन घेतलेली आहे, ट्रेन.
चला मित्रांनो, कपडे चेंज केलेले आहेत. सिद्धांत भाईची पण एंट्री झालेली आहे, बघू शकता. हटके ड्रेसिंग. मित्रांनो, आता सगळं झालेलं आहे, दर्शन बिर्शन सगळ्यांचा झालेलं आहे. आता एकदम खुला खुला आहे. मग आता फोटो काढायला आले मस्त आम्ही. तर बघू शकता आपला मित्र परिवार, त्याच्यामध्ये डॉगेश भाईची वाईल्ड कार्ड एंट्री. तर जत्रा फिरा नंतर भेटू आपण.
चार बॉल उकले. कुठे आमचे गावचे legend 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 bowler.
होऊन गेला काय?
कोणता पाहिजे सांग? आर्यनचा पाहिजे, साहिलचा पाहिजे, तुला कोणता पाहिजे?
बघू शकता आपल्याला
तुला कोणता पाहिजे त्या सांग.
सागर भेटलेला आहे. बा भाव्यांची भट्टी तू योच भाव्या का?
तुला कोणता पाहिजे त्या सांग. फ्लॅश लाव, फ्लॅश लाव. कॉन्टॅक्ट करा, कॉन्टॅक्ट.
सध्या येदुला टचलाय, टचलाय, डायरेक्ट टचलाय. बोल पण
यांच्या गावातला लालूला बघू शकता.
भाव्यांची भट्टी लय प्रसिद्ध आहे का? प्रसिद्ध करणारा सागर भोये. सध्याच्या घडीला रील स्टार वाले आता डायरेक्टर बनलेला आहे. हे सुतार एक सुमित.
आता बदाम
चांगला ना तिथं धमक तिथं सरकार पन्नास आहे इथं. अख्ख्या जत्रेन फक्त दहावाला आईस्क्रीम खायला आल्या. पण आता स्पॉन्सर भेटले आम्हाला राकेश सुतार, त्यांच्यामध्ये आले आम्ही चौघा जण. ए आकाश खाते का? दहा वाले
कुठे त्यांनी बनवले? और एक बना बस बस
बरोबर आहे. Ice cream ice cream. आवडी जाणार कोण स्पॉन्सर आहे काय माहित नाही आम्हाला. खायचं काम करायचा. हे आता पाच प्लेट
आईला म्हणजे मग वाढलीच पब्लिक डायरेक्ट लास्टला जाल कंपनी. पाच पेटला पन्नास जण आले.
प्लेट खाल्ले, आता गोटे आणि तीन प्लेट सांगले. अभी मजा आएगा.
पाचशे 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 रे.
आता अजून एक प्लेट वाढ झालेली आहे.
पाच प्लेट घेऊ का? पैसे भर ना घे.
ए ए पप्प्या पप्प्या ए पुसर पप्प्या.
हे जाऊन तुझ्या काय घातली?
बघू शकता मेकअपच्या दुकानात बसले नाही आता यांना काही घ्यायची गरज आहे. या
परफ्यूम आहे क्या?
परफ्यूम बघायला आले. बघू शकता पबजीचा किंग आहे.
विनो, अरे मी तुला काय सांगू, मी खपलो.
कपला मग जिंकला कोण?
खटलो पीठ.
किती गेलं?
वीस रुपये.
या आईला आम्ही पन्नास रुपयाच्या दहा पाच आईस्क्रीम खाल्लं.
अरे वीस रुपये गेले तिकडे.
पहिले आठ प्लेट खाऊन गेले, आता डबल चार प्लेट खायला आले.
माहित
बघू शकता शाळेतल्या मैत्रिणी मॅचिंग मॅचिंग करून आल्या चाप्याच्या जत्रेला. Bye bye.
मध्ये घेतो तुला.
जत्रा गेली साईडला.
बोलले.
तुम्ही काय घेतले सांग? तुम्ही काय घेतलं जत्रेत?
छुटाला.
थंडी लागली सारखी खात.
तुम्ही काय घेतला? बाम घेतला ना, लिप बाम. चला आता माऊनी पण पैसे घेतले, आता चाललो आम्ही शॉपिंग करायला.
आता पंकज ना का
मिठाई खरेदी केलेलं आहे, झालेलं आहे. साडेबारा वाजलं. त्याला तो घरच्या हॉटेल निघालं नाही तर डावलंय जोरान चालू आहे. तर चला आमची जत्रा पण आटपलेलं आहे.
आमचा बॉल बघून घ्या कसं नवीन स्टाईलचे बॉल आलेले आहेत, नवीन स्टॉक आहे.
नाही का अख्खा जमा पण केलेला आहे, जत्रा पण खाली झालेली आहे. तर बघू शकता पंखा, हवाई पंखा आऊस आहे पण पॉवरफुल आहे. केस उडतान का शकता. माऊनी घेतला खेळणं शंभर रुपये मी बाटली. मग बाटली दाखव, बाटली दाखव दे ना. सांग आमची जत्रा होती, जत्रा.
दुसरा.
जत्रेतल्या घेतला वाली. आमचं नाव काय माऊ?
लिंबून.
लिबोम लिबोम. चला मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कवा येईल तवा. तर बाय बाय.